नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज मी तुमच्यासाठी एक छानशी रिडिंग घेऊन आले. रिडिंग जी आहे नियती तुमच्यासाठी काहीतरी सुखद लिहिते. तुम्ही जर या मेसेजपर्यंत, या रिडिंगपर्यंत पोहोचला असाल तर तुमच्यासाठी नियती काहीतरी सुखद लिहितीये. आणि अशा काही गोष्टी आहेत ज्या नियतीनं म्हणजे तुमच्या कर्माने तुम्ही मिळवलेल्या आहेत तुम्ही आणि त्या तुमच्यापर्यंत येत आहेत. असा कोणता मेसेज आहे जो या रिडिंगमधून तुमच्यापर्यंत युनिव्हर्सला पोहोचवायचा आहे, नियतीला पोहोचवायचा आहे आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचतोय. तर आपण नक्की बघूया काय आहे या रिडिंगमध्ये आणि काय आहे जे नियतीला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. जर या मेसेजपर्यंत आला असाल तर तुमच्यासाठी नक्कीच काहीतरी अशा सुखद गोष्टी आहेत, असं काहीच आहे जे तुमच्यापर्यंत नियतीला पोहोचवायचं आहे. आणि काही चेंजेस असतील, काही नवीन आश्चर्यकारक अशा घटना असतील तर तुमच्या आयुष्यात त्या घडणार असतील तर त्यासाठी हा मेसेज असेल. तर बघूया आपण काय आहे नक्कीच आणि टॅरोज काय सांगताय तुमच्याबद्दल. तुम्हाला नियती तुमच्यासाठी काय सुखद लिहितीये बघूया आपण काय आहे तुमच्यासाठी, काय नियतीनं सुखद असं लिहून ठेवलेलं आहे. आणि हे जे आहे हिलिंग आहे, नियतीनं तुमच्यासाठी जे सुखद लिहून ठेवलेलं आहे ते म्हणजे हिलिंग. तुम्हाला स्वतःचं हिलिंग करायचं आहे जर, किंवा तुमचं हिलिंग नियती आणि हे जे ब्रह्मांड आहे, प्रकृती आहे, या प्रकृतीतून तुमचं हिलिंग होतंय. म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त निसर्गाच्या वातावरणामध्ये राहणं, ग्रीन कलरची आणि हिरव्या रंगाशी तुम्हाला कनेक्ट राहणं, निसर्गाशी कनेक्ट राहणं आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमची हिलिंग होणार आहे. कारण तुमचं जर हार्ट चक्र आणि मुलाधार चक्र जर हील नसेल तर तुमच्या हेल्थ आणि तुमच्या वेल्थमध्ये खूप प्रॉब्लेम्स येतात. हार्ट चक्र ब्लॉक असेल, तुम्हाला कुठून तरी तुम्हाला अशा घटना किंवा असे शब्द किंवा अशा काही गोष्टी आहेत किंवा पास्टच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला परत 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 आठवत आहेत किंवा परत परत त्या गोष्टींनी तुम्हाला त्रास होतोय, भीती वाटतीये. सगळ्यात ह्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर आतून भीती वाटत असेल म्हणजे त्या गोष्टीचं काहीच कारण नाही, पण अचानकपणे तुम्हाला भीती वाटते तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते, तुमच्यावर उपचार म्हणजे जो हिलिंग आहे ते होणं खूप गरजेचं आहे आणि ते हिलिंग करते नियती. नियती तुम्हाला सुखद गोष्टी अनुभव देतेय. कारण जोपर्यंत हा चक्र आणि मूलाधार बॅलन्स होत नाही तोपर्यंत सगळ्याच गोष्टी हील होत नाहीत आणि ही हिलिंग प्रोसेस तुमची सुरू आहे, तुमच्या आयुष्यात हिलिंग सुरू आहे. तर हिरव्या रंगाशी जरा जास्त कनेक्ट व्हा, मोरपिसांशी कनेक्ट व्हा. मोरपीस हे सुद्धा तुमच्या आयुष्यात खूप हिलिंग करणारं असं आहे. मोरपीस तुमच्या घरामध्ये असेल, तुमच्या हॉलमध्ये असेल किंवा तुम्ही मोरपीस असेल, तुमच्या विद्यार्थी असाल तर तुमच्या पुस्तकामध्ये असेल, तुम्ही त्याच्याशी हिलिंग करू शकता. तुम्ही त्या मोरपंखामधले जे रंग आहेत त्या रंगाशी थोडंसं कनेक्ट करा, त्यांच्याशी बोला आणि हे बोलल्यानंतर तुम्हाला काही तुमच्या हार्टमधले, तुमच्या हृदयामधले जे काही ब्लॉकेजेस आहेत, ज्या काही अशा गोष्टी आहेत ज्या प्रिय आहेत, त्या गोष्टी हील व्हायला खूप सारी मदत करेल तुम्हाला. इथं असं तुम्हाला सांगितलं जाते. आणि सुखद अशा गोष्टी नियती तुमच्यासाठी लिहिते, कारण एक कागद आहे, एका कागदावर ऑलरेडी अगोदर काहीतरी लिहिलेलं आहे, पण ते लिहिलेलं जर जोपर्यंत ते पूर्ण आपण बघा एखादी गोष्ट लिहिली ती खोडल्याशिवाय तर तिथं पुन्हा लिहिता येत नाही, पण ते लिहिलेलं परत दिसतंय की नाही. तसं आपल्याला एक कोरा कागद करायचा आहे, कोरा, पूर्ण कोरा करायचा आहे आणि त्याच्यावर नवीन काहीतरी लिहायचं आहे. आणि म्हणूनच नियती तुमच्यासाठी सुखद असे क्षण आणि सुखद तुमच्या आयुष्याचा नवीन प्रवास, नवीन तुमचे सुखाचे आनंदाचे क्षण, उत्साहाचे असे क्षण नियती तुमच्यासाठी लिहिते. आणि ते लिहिण्यासाठी कोरा कागद पाहिजे, होय की नाही. नवीन काहीतरी लिहायचं आहे तरी सगळं कोरं पाहिजे, म्हणून नियती तुमच्यासाठी हे हिलिंगचं घेऊन येते. हिलिंग म्हणजे तुमच्या हार्ट चक्र, जितकं तुमच्या आतले सगळे ब्लॉकेजेस निघून गेलेले आहेत, हार्ट चक्र तुमचं हील झालेलं आहे, तुम्ही चक्राजवर काम करताय, मेडिटेशन करताय, ध्यान करताय आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इतके रममाण होत आहे की तुमचा हा कोरा कागद आता पूर्णपणे म्हणजे त्याच्या पुसट पुसटसं थोडंसं हे होतं ते सुद्धा निघून गेलेलं आहे. आणि म्हणून नियती तुमच्यासाठी सुखद असे क्षण आणि सुखद आनंद सगळं तुमच्या आयुष्यातलं जे जे म्हणजे जे ज्या क्षणासाठी तुम्ही आतुर होता किंवा जे क्षण आयुष्यात तुम्ही अनुभवले नाही ते क्षण नियती तुमच्या ह्या कोऱ्याशा कागदावर तुमच्या सगळे हे सुखद क्षण लिहितीये. आणि हा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय की हिलिंग होतोय तुमचं, तुमचं हिलिंग होतंय. जे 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 काही सुखाचे क्षण राहिले होते ना ते सगळे तुमच्यासाठी नियती इथं लिहिते. कारण एका कार्मिक सायकल मधून तुम्ही बाहेर आलाय, एका अशा कार्मिक सायकलमध्ये जिथं फेरा हा नियतीचा होता तो सुटत नव्हता, पण तुमच्या कर्मानं, तुमच्या चांगल्या कर्मानं, तुमच्या बोलण्यानं, तुमच्या वागण्यानं, तुमच्या कृतीनं आणि तुमचं जे निसर्गावरचं जे प्रेम आहे, तुमचं प्राणीमात्रांवरचं जे प्रेम आहे, माणसांमध्ये एकमेकावर जो विश्वास ठेवणं आहे, त्यांना मदत करणं आहे किंवा सेवा करणं आहे, हा जो तुमच्यातला भाव आहे यामुळं नियतीला सुद्धा असं वाटते की तुमच्यासाठी सुखद काहीतरी लिहावं आणि तुम्ही ते डिझर्व करता. याच्यामध्ये कोणताही अहंकार किंवा असं हे नाहीये की बाबा हे तुमच्यावर कुणीही देत नाहीये तुम्हाला, असं हे करत नाही, पण ते तुम्ही तुमच्या कर्माने मिळवलेलं आहे म्हणून तुमच्यासाठी ही हिलिंग होते. हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय. खूप मोठा असा मेसेज आला, कारण कागद कोरा झाल्याशिवाय लिहिता येत नाही आणि तुमच्या कर्माने तो तुम्ही कोरा केलेला आहे वेळेच्या अगोदर. आणि नियती म्हणूनच तुम्हाला नियती आयुष्यात आनंद, उत्साह हे सगळं देते.
आणि नियती तुमच्यासाठी काहीतरी सुखद लिहिते. मी काय म्हणलं तुम्हाला, तुम्हाला एन्जॉय करायचंय, तुम्हाला तुमचा मंत्र मुग्ध होऊन निसर्गात असं मंत्रमुग्ध होऊन तुम्हाला फिरायचंय, निसर्ग तुम्हाला एन्जॉय करायचंय, झाडं पानं फुलं तुम्हाला बोलवतायत, तुम्ही त्यांच्याकडे आकर्षले जाताय. हिलिंग हीच आहे. आणि हिरवा रंग हा तुमच्यासाठी खूप खूप आयुष्यात तुमच्या म्हणजे हा तुमच्या आयुष्यात इंटर करतोय हा रंग. हा रंग म्हणजे हार्ट चक्राचा रंग आहे आणि जोपर्यंत हृदयातला सगळा काळाभोर अंधार नाहीसा होत नाही तोपर्यंत हा रंग उजाळा घेत नाही. आणि जेव्हा तुम्ही हार्ट चक्राशी कनेक्ट होता, हार्ट आणि हार्ट चक्रामधले ब्लॉकेजेस दूर होतात, त्यावेळेला तुमच्या आयुष्यात नवीन नवीन रंग भरायला लागतात. आणि हे भरायला लागलेत रंग आणि नवीन रंगांशी कनेक्ट व्हायचंय तर नवीन काहीतरी पाहिजे, होय की नाही? म्हणूनच हा आनंद आहे. आनंद तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी सांगितलं जाते. जर तुम्ही कुठं फिरायला गेलेला असाल किंवा गेलाय किंवा जाणार असाल, असं काही तुमचं प्लॅनिंग असेल तर तुम्हाला एन्जॉय करायला इथं सांगितलं जाते ना की तुम्ही विचार करत बसा मागे काय चाललंय, याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, मग ह्यांचं काय होणार, त्यांचं काय, कुणाचं कुणाविना काही नाही राहत. प्रत्येक जण आपल्या आपल्या आयुष्यासाठी ज्याचं त्याचं कर्म आहे, ज्याचं त्याचं आयुष्य, प्रत्येक वेळा गाठीला गाठ गाठीला गाठ बांधत तिथंच थांबत नाही बसायचंय. एक गाठ सोडायची, पुढं जायचं, परत रिटर्न आपल्याला यायचंय, आपण त्या गोष्टी परत हे करायच्या. पण हे माझ्याशिवाय होत नाही आहे, हे मीच केलं तर होणार आहे, किंवा इथं मी हवंच आहे, इथं मी पाहिजेच आहे, असं काहीही नाही आहे. मनामध्ये कोणतंही ओझं घेऊन एन्जॉय करू नका, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. कारण ही हिलिंग आहे आणि ते तुमच्यासाठी सुखदच असं लिहिते. जर जे चांगले क्षण तुमच्यासाठी दिलेत तर ते तुम्ही जगा ना. तो आजताचे जे क्षण तुम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करत घालवला तर तुम्हाला त्या क्षणाचा आनंदही घेता येणार नाही आणि ते सुखद क्षण अनुभव जे तुम्ही अनुभवलं त्याचा तुमच्यासाठी एक म्हणजे तो एक आनंद असतो, तो सुद्धा तुमच्यामध्ये राहणार नाही. तर इथे नियती तुमच्यासाठी सुखद असं तेच लिहिते की तुम्ही एन्जॉय करा, प्रत्येक क्षण एन्जॉय करा, प्रत्येक आयुष्याचं प्रत्येक हे एन्जॉय करा. तुम्ही फिरायला जात असाल किंवा तुम्ही घरी असाल किंवा तुम्ही कुठल्या कुठल्याही कार्यामध्ये असाल, पण जे काय करताय ते तुम्ही एन्जॉय करून करा, आनंद घेत करा, बर्डन घेत करू नका. ही माझ्याजवळ जबाबदारी दिलेली आहे, माझं कर्तव्य आहे, मला केलंच पाहिजे, मला करायलाच पाहिजे, मला नाही केलं तर पर्याय नाही आहे, किंवा असं कुठलं तरी जोर जबरदस्तीनं न करता आनंदाने करा. जे काही तुमच्यावर जबाबदारी आहे, तुमची कर्तव्य आहेत किंवा तुम्ही एन्जॉय करताय, ज्या काही कुठल्या आत्ता ह्याच्यामध्ये तुम्ही आहात ते सगळं तुम्ही एन्जॉय करा असं नियती तुम्हाला सांगते. कारण तुमच्यासाठी हेच सुखद क्षण लिहिले जात आहेत. तुम्ही जितकं एन्जॉय कराल, जितकं आनंदाने सगळी परिस्थिती फेस करत आणि त्याच्या बरोबर हे करत तुम्ही डील करत पुढे जाल, तितकं तुमच्या आयुष्यात अजून छान छान गोष्टी लिहिल्या जातील असं तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. आणि हा मेसेज खरंच त्यांच्यापर्यंत पोहोचेल ज्यांना खरं नियती असं काहीतरी नवीन सरप्राइझिंग असं काहीतरी देणार आहे आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदरची ही रिडिंग असेल. आणि हा तुमच्यासाठी मेसेज खूप छान आहे. बघा बरं, उत्साही एनर्जेटिक मुमेंट तुमच्या आयुष्यात येतात, तुमच्यातला उत्साह वाढतोय, तुमच्यातली स्ट्रेंथ तुमची वाढते, तुमच्यातला उत्साह वाढतोय, तुमच्यातला खरेपणा, सत्यवादी जी तुमची भूमिका असते किंवा कोणतंही काम करण्यामागे तुम्ही लॉजिकली काम करता, विचार करून, उद्देश तुमचा चांगला असतो. एखाद्याला 10 जणांना ते चुकीचं वाटलं तरी सुद्धा तुम्हाला माहित आहे तुम्ही काय करताय किंवा तुमचा उद्देश चांगला आहे, तुमच्या आराध्यांना माहित आहे, युनिव्हर्सला माहित आहे, परमेश्वराला हे सगळं माहित आहे की तुम्ही जे काही गोष्टी करता, जे काही कार्य करता ते त्याचा पाठीमागचा उद्देश चांगला असतो. एखाद्याला जर तुम्ही मदत करत असाल त्याचं जे काय आहे तो ते करतो, पण तुमचा त्याला मदत करण्यामागचा उद्देश खूप चांगला असतो, म्हणूनच तुम्ही त्यामध्ये पुढे इन्व्हॉल्व्ह होता. त्यामुळे तुम्ही कोण तुमच्याशी काय वागलं यापेक्षा तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही चांगलं वागलाय की नाही त्या कर्माचं फळ नियती तुम्हाला देते. नियती तुमच्यासाठी सुखद क्षण हेच लिहिते, एनर्जेटिक मुवमेंट तुमच्या आयुष्यात येते. असं रंगमंचावर तुम्ही बिनधास्त बेभान होऊन नाचणार आहात. म्हणजे तुमच्या जे काही तुमचं कार्यक्षेत्र आहे, जे काही तुमचं जे आहे घर आहे, तुमची नोकरी असेल, तुमचा जॉब असेल, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये असेल किंवा तुमच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये जिथं तुम्ही असाल तिथं तुम्ही असं एका आनंदाचा एक वर्षाव करताय तुम्ही आणि एनर्जेटिक अशी मुवमेंट तुमच्या आयुष्यात येते. इतकं म्हणजे तुमच्या असण्यानं त्या वातावरणामध्ये एक उत्साह असेल आणि त्या उत्साहाचं कारण निमित्त तुम्ही असाल, अशी तुमची एनर्जेटिक अशी मुवमेंट तुमच्या आयुष्यात येते. कारण प्रत्येक वेळी कोण आहे नाही याचं म्हणजे फरक नाही पडणार असं आयुष्यात कधी नाही राहायचं. आपण नसण्यानं फरक पडेल असं आयुष्यात राहायचं, असा तुमचा जो थॉट आहे यामुळं म्हणजे जिथं तुम्ही नसला की ते लगेच लक्षात येतं की तुम्ही नाही आहात. आणि हीच जाणीव हे सुद्धा तुमच्या आयुष्यात, म्हणूनच ही एनर्जेटिक मुवमेंट तुमच्या आयुष्यात येते की इतकी एनर्जेटिक आणि इतके तुम्ही छान असं उत्साही असा की तुमच्यामुळे अजून 10 जणांना आहे कसला भारी किंवा कसली भारी आहे आणि याच्यामुळे अजून जरा उत्साह आपल्याला ही हे नवीन काहीतरी करण्यासाठी आणि नवीन काहीतरी घेण्यासाठी आपल्या आयुष्यात सुद्धा असं काहीतरी हे व्हावं असं तुम्हाला वाटतंय. तर हा मॅजिकली चेंज जो आहे तो तुमच्या आयुष्यात होतोय आणि एनर्जेटिक मुवमेंट जे आहेत, उत्साह आहे तो तुमच्या आयुष्यात होतोय.
आणि नियती तुमच्यासाठी खूप छान असं लिहिते. नियती तुम्हाला मार्गदर्शन करते, गायडन्स देते तुम्हाला आणि नियती तुम्हाला एक सुखद क्षण लिहिते आणि हे लिहिताना तुम्हाला मार्गदर्शन करते की हा जो कागद तुम्ही कोरा केलेला आहे, जे आठ चक्रामधलं हृदयातलं जे काही ब्लॉकेजेस होते, अंधार होता, दूर करून एक नवीन काहीतरी लिहिण्यासाठी नवीन आठवणी, नवीन क्षण, नवीन प्रेमळ जे सगळं हे आहे ते तुम्ही तुमच्या लिहिण्यासाठी तुम्ही नवीन गोष्टीमध्ये हे करताय, पुढं जाताय तुम्ही. तर यासाठी तुम्हाला नियती ब्रह्मांड सगळं तुम्हाला मार्गदर्शन करते की हे सगळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्याकडे येत आहेत. तर तुम्हाला पुढच्या पुढच्या गोष्टींमध्ये वाटचाल करत असताना तुम्हाला काय करायचंय, ज्या गोष्टींनी अनुभव आला तुम्हाला, मग तुम्हाला कोणी फसवलं असेल, कोणी चीट केलं असेल, कोणी त्रास दिला असेल, कोणी वाईट बोललं असेल किंवा कोणी चांगलं बोललेलं असेल, तुम्हाला परिस्थिती कितीही ह्याची असू दे, तर तुम्हाला इतरांनी केलेली मदत असेल, तुम्हाला दिलेला आधाराचा शब्द असेल, आधाराचा हात असेल, तुम्हाला वेळोवेळी केलेलं मार्गदर्शन असेल, हे सुद्धा तुमच्या गाठीशी आहे. जशी एक पॉझिटिव्ह बाजू असते तशी एक निगेटिव्ह बाजू सुद्धा असते. तर ह्या दोन्ही गोष्टीतून जो काही अनुभव तुम्हाला आला तो अनुभव घेत तुम्ही पुढे जायचा आहे आणि ते तुमच्यासाठी सुखद क्षण देते. एनर्जेटिक मुवमेंट तुमच्या आयुष्यात येतात. पण इतकं हे सगळं करत असताना तुम्हाला बॅलन्स असणं खूप महत्वाचं आहे. म्हणूनच मूलाधार आणि हार्ट चक्रा या दोन्ही गोष्टी आयुष्यात खूप महत्वाच्या आहेत. जर तुमचं हार्ट चक्रा ओपन आहे, हार्ट चक्रा तुमचा हील आहे, तर नवीन लिहिते नियती तर तुम्हाला तिथं दोन्ही गोष्टी म्हणजे फायनान्शियल स्टेबिलिटी सुद्धा येते आणि आनंद उत्साह सुद्धा येतोय. पण या दोन्ही गोष्टीमध्ये तुम्हाला बॅलन्स राहणं खूप महत्वाचं आहे. इथं तुम्हाला नियती सांगते की तुम्हाला बॅलन्स करायचं आहे. आणि ह्या गोष्टी बरेच वेळा आपण उत्साहाच्या भरात अशा काही गोष्टी किंवा असे काही कमिटमेंट देऊन जातो, अशा काही गोष्टी करून जातो की ते परत आपल्या लक्षात राहत नाही किंवा आपल्याकडून ते पूर्ण होत नाही. असं बरेच वेळा अशा गोष्टी होत असतात, मुद्दामून आपण करत नाही पण असं होत असतं. पण म्हणूनच उत्साहामध्ये आणि सुखामध्ये आणि दुःखामध्ये दोन्ही वेळा बॅलन्स राहणं खूप महत्वाचं आहे. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय आणि म्हणूनच इथं नियती तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा करते, गायडन्स देते. जसं जसं पुढं तुम्ही जाल तसं तसं तुमच्यासाठी अति उच्च असं मार्गदर्शन तुमच्यासाठी इथं दिलं जाणार आहे. हा सुद्धा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि खूप म्हणजे अशी एक अशी सोल आहात तुम्ही जी घेते, म्हणजे एक्सेप्टन्स तुमच्यामध्ये जो आहे तो पराकोटीचा आहे. स्वीकार करता तुम्ही, आहे माझ्यात एखादी चूक आहे ना तर हा हे चूक आहे, हे मान्य करण्याची सुद्धा खूप म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा खूप हे पाहिजे. तो जो तुमचा स्वभाव आहे की नाही, म्हणजे एखादी गोष्ट एक्सेप्ट करायची, जे माझ्यामध्ये नाही आहे ते माझ्यामध्ये नाही आहे, हे तुम्ही एक्सेप्ट करता, जे माझ्यामध्ये आहे ते मित्रांना देऊ शकतो, हे तुम्ही सगळ्याचा म्हणजे दोन्ही बाजूने तुम्ही स्वतःला बॅलन्स करून पुढे जाता. आणि म्हणून तुमच्यासाठी नियती काहीतरी सुखद असे क्षण लिहिते. पण या दोन्ही गोष्टींमध्ये बॅलन्स राहणं खूप महत्वाचं आहे. खूप आहे म्हणून देत सुटणं आणि नाही आहे म्हणून मागत सुटणं, ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स केला पाहिजे. कारण असताना थोडं सगळ्या गोष्टी हे करून पण ठेवल्या पाहिजेत की नाही. आणि नाही आहे तर त्यामध्ये सुद्धा ऍडजस्टमेंट असेल किंवा तडजोड असेल त्याचा बोंबाटा न करता थोड्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत तुम्हाला पुढे जाण्यासाठी नियती सांगते. कारण खूप सुखद आणि चांगले क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत. एन्जॉय करा, आनंद घ्या, उत्साहाने राहा आणि सगळं असे मोमेंट, असे काही आनंदाचे क्षण आयुष्यात निर्माण करा. ते कारण आपण जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत नवीन काहीतरी घडणार नाही. घडवायला तर आपल्याला पाहिजेच आहे की नाही, तसं तुम्ही घडवणार आहात, नवीन काहीतरी वेगळं काहीतरी घडवताय. आणि 11 नंबर आहे, एम्बॅरेस आहे, मिठी मारायची आहे स्वतःला, स्वतःला मिठी मारता येईल का? बघा, आरशा पुढे उभे राहा, स्वतःलाच मिठी मारा, स्वतःला कधीतरी स्वतःवर, मीच माझ्यावर प्रेम करते किंवा मी माझ्यावर स्वतःवर प्रेम करतोय असं म्हणा. बघा, कारण दुसऱ्याला म्हणणं सोपं असतं, स्वतःला म्हणणं खूप अवघड असतं. आपल्याला हे किती सोपं आहे, सोपं नाहीये, खूप अवघड आहे. जोपर्यंत तुमच्यातला स्वतःवरचा प्रेमाचा हे बाहेर येत नाही, स्वतःवर तुम्ही प्रेम करू शकत नाही, तर तोपर्यंत काही गोष्टी तुम्हाला एक्सेप्ट होणारच नाहीयेत. हे नियती तुम्हाला सांगते. एक्सेप्ट जो तुम्ही करताय, आता तुम्हाला स्वतःवर प्रेम करायचं आहे, तुम्ही स्वतःवर प्रेम करायला लागला, याचा खरा अर्थ काय आहे, सेल्फ लव्ह करणं काय आहे, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे काय आहे, कुठल्या गोष्टी आहेत ज्या मला एक्सेप्ट केल्या पाहिजेत, ज्या सोडल्या पाहिजेत, काय नवीन चेंजेस आहेत, बदल आहेत, ते स्वीकारले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सेल्फ लव्ह म्हणजे फक्त वरून नाही, आतून मन, बुद्धी, आत्मा ह्या तिन्हीही गोष्टी अलाइन झाल्या, अलाइन होत आहेत आणि त्यामधून तुम्हाला स्वतःवरचं प्रेम हे सुद्धा तुम्हाला जाणवतंय. आणि म्हणूनच नियती तुमच्यासाठी काहीतरी सुखद लिहिते, कारण तुम्ही एक्सेप्ट केले ज्या काही गोष्टी आहेत, जे नियतीनं घडवलेलं आहे, जे काही घडत चाललेलं आहे, ह्या गोष्टी होणार आहेत, हे होणार आहेत. यापासून पळून जितकं पळाल तितकं पाठीमागं लागेल. म्हणजे भीत्यापोटी ब्रह्मराक्षस जे म्हणतात तसं घाबरायचं नाही. कोणत्याही काही असू दे, सुख असू दे, दुःख असू दे किंवा कोणतीही परिस्थिती असू दे, याला तुम्ही आतापर्यंत घाबरला नाही, कारण किती असे क्षण आले आयुष्यात आणि आता तर इथून पुढे तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं होतंय, सुखाचं येतंय, तर त्याला सुद्धा तुम्ही घाबरायचं नाही. दुःखातही घाबरला नाही, सुखातही घाबरायचं नाही, भिवून पळून जायचं नाही. मी आता काय करू, मी कसं करू, मला आता काय केलं पाहिजे, इम्बॅलन्स न होता बॅलन्स राहा, शांत राहा, मार्गदर्शन घ्या आणि मग तुम्ही पुढे जा. प्रत्येक क्षेत्रात एक मार्गदर्शक चांगला असतो, परमेश्वर आहे. स्वतःच्या इंट्युशनशी कनेक्ट व्हा, स्वतःला मिठी मारा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःचे थोडेसे लाड करा, तर तुम्हाला बघा तुमच्या मधला म्हणजे स्वतःबरोबर किती खुश राहाल तुम्ही. मग स्वतःमध्ये खुश राहण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण कुणीतरी दुखावलं म्हणून तुमचं जे हार्ट चक्रा ब्लॉक झाले या सगळ्या रिडिंगचं हेच, कोणीतरी कोणाच्या तरी शब्दाने, कोणाच्या तरी तिरस्काराने, कशात काय तुम्हाला दुखवलं गेलं असेल तर सोडून द्या, सोडून द्या, माफ करा. कारण माफ करणं ज्याला आयुष्यात खूप मोठं व्हायचं आहे आणि आयुष्यात एक स्वतःबद्दलचं एक आपण काय म्हणतो एक मोटिवेट, आपण तुम्ही स्वतः दुसऱ्यांसाठी एक उदाहरण म्हणून राहायचं असेल किंवा स्वतःसाठी सुद्धा एक उदाहरण म्हणून स्वतःला एकांतात असल्यावर सुद्धा स्वतःला प्राऊड फील वाटायचं असेल तर माफ करा, सोडून द्या आणि पुढं जा. कारण अडकून पडण्यात आयुष्य संपवून जातं, पुढं जाण्यात खूप मोठा मन लागतं आणि तसे खूप मोठे तुम्ही आहात. म्हणूनच नियती तुमच्यासाठी सुखद लिहिते. मिठी मारा तुमचे झाडांना सुद्धा आहे, जे तुम्हाला निसर्गाचं सांगितलं, जो तुमचा हार्टचक्रा ब्लॉक, बिनधास्तपणे अशा झाडाला जाऊन मिठी मारा जिथं तुम्हाला असं वाटतंय की त्या झाडाची सावली आणि ते झाड तुम्हाला बोलवते आणि ते तुम्हाला असं मिठीत घ्यावं असं त्याला वाटते, तसं तुम्हीही झाडाला मिठी मारा. कारण तुमच्यातली जे काही नकारात्मकता आहे ते ते शोषून घेतो आणि तुम्हाला चांगलं आयुष्य देतं. ते तुम्हाला त्याला हे द्यायसाठी जाऊ नका, पण त्याच्यावर प्रेम म्हणून जा आणि ते झाड तुमच्यासाठी तुमचं नवीन आयुष्याची नवीन रेषा आखण्यासाठी आणि नवीन काहीतरी लिहिण्यासाठी खूप तुम्हाला मदत करेल. आणि निसर्ग तुम्हाला हिलिंग देणार आहे, निसर्गच तुम्हाला तुमच्या आयुष्याची नवी वाट तुम्हाला देणार आहे. आणि हा निसर्ग म्हणजे तुमच्यासाठी एक वरदान आहे आणि हे जे वरदान आहे त्याचा उपभोग घ्या, त्याच्याबरोबर बोला, त्याच्याशी कनेक्ट व्हा, झाडांशी बोला, कनेक्ट व्हा, म्हणजे हे तुम्हाला तुमचा जगण्याचा अर्थ समजावून सांगतील. म्हणून हा तुमच्यासाठी खूप मोठा मेसेज आहे. आणि नियती तुमच्यासाठी खूप सुखद असे क्षण लिहिते. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी बोलत राहिलो की मी हे महत्त्वाचं सांगणं जे आहे ते विसरून जाते नक्कीच. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिले, जर तुम्हाला हवी असेल पर्सनल रिडिंग तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. ओके, तर बघूया अजून काय मेसेज आहे जो नियती तुमच्यासाठी काहीतरी वेगळं लिहिते, नवीन काहीतरी लिहिते. नियती तुमच्यासाठी बघा, blessings of beauty and material prosperity, म्हणजे तुमच्या मटेरियलिस्टिक जगामध्ये नियती तुमच्यासाठी, तुम्ही खूप छान दिसताय, तुम्ही छान दिसताय, तुम्ही त्यासाठी खूप म्हणजे आतून तुम्हाला एकच सांगते, जर हार्ट चक्रा तुमचं ओपन होतंय ना, हार्ट चक्रा हील होतंय, तुम्ही निसर्गावर कनेक्ट होताय, तर तुमचा तो निसर्गाचा जी चमक आहे, त्याच्यातला जो आनंद आहे आणि त्याच्यातली जी ऊर्जा आहे ती तुमच्या चेहऱ्यावर असेल, तुमच्या शब्दात असेल, ती अशी भरभरून बाहेर पडते. आणि ते जे तेज आहे की नाही ते तुमच्या चेहऱ्यावर आणि तुमच्या शब्दांमध्ये ते भरतं. म्हणूनच नियती तुमच्यासाठी काहीतरी सुखद असं लिहिते, कारण तुमची ब्युटी आणि तुमचं जे मटेरियल प्रॉस्परिटी जी आहे, जे काही तुम्हाला हवं आहे, तुमचं चांगलं काहीतरी नवीन काहीतरी घडवण्यासाठी, नवीन काहीतरी करण्यासाठी तुम्हाला कुठं काहीतरी कमी पडतंय ना असं तुम्हाला वाटतंय की नाही, ते सगळं तुमच्यासाठी नियती लिहिते. अशा गोष्टी तुम्हाला वाटल्या की माझ्याकडे हे असतं तर मी असं केलं असतं, ते असतं तर तसं केलं असतं, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येत आहेत. आणि सुंदर तुम्ही म्हणजे असं तुम्ही हेही आहे की इथं कोणतरी म्हणजे असं खूप तुम्ही स्वतःवर असं काहीतरी हे करताय असा सुद्धा इथं मेसेज आहे. स्वतःवर खूप काम करताय तुम्ही, म्हणून सेल्फ लव्हचंच इथं ही सगळी जी रिडिंगमध्ये जो विषय आला तोच आला की स्वतःवर तुम्ही खूप प्रेम करताय, तुमच्या सुंदरतेवर, तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावर, म्हणजे तुम्ही मेंटेनन्स असेल, वेट मेंटेन करत असाल, डाएट प्लॅन असेल किंवा तुम्ही फिरायला जाणं, योगा, ह्या सगळ्या गोष्टी खूप कनेक्ट आहात. म्हणूनच तुमच्यातला असा जो उत्साह आहे तो भरभरून बाहेर येतोय आणि छानपणे तुम्ही ते प्रेझेंट सुद्धा करू शकता तुमच्यातलं. म्हणजे अचानकपणे तुम्हाला असं खूप वेगळं दिसताय तुम्ही, खूप वेगळ्या म्हणजे वेगळ्या तुमचे हे बोलणं असेल किंवा सगळंच आहे. आता बघा, हा खूप मोठा मेसेज आहे. तुमची लाईफ ही मॅजिकली बदलतीये आणि चेंज होतोय. म्हणूनच एवढी मोठी रिडिंग एवढ्यासाठीच आली की तुम्हाला चेंज होतोय, चेंज व्हायला लागलाय, तो फक्त स्वीकारायचा आहे तुम्हाला. तुमच्यात जर एक्सेप्टन्स पाहिजे, स्वीकारायचा आहे आणि तुम्ही बॅलन्स होऊन स्वीकारण्याची जर तुमच्यामध्ये हे आहे तर तुम्हाला मुलाधार आणि हार्ट चक्रा बॅलन्स करणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला बॅलन्स राहणं खूप महत्वाचं आहे. एकदम असं नाही तर म्हणजे पाय जमिनीवर ठेवले तरी सुद्धा लटलट लटलट हलावं, आतून काहीतरी भीती वाटावी. म्हणून तेवढ्यासाठी ही रिडिंग तुम्हाला अगोदर का आली आहे यासाठीच, कारण तुम्हाला बॅलन्स व्हायचं आहे. खूप साऱ्या गोष्टी तुमच्याकडे येत आहेत, खूप सारी प्रॉस्पेरिटी तुमच्याकडे येते, मटेरियलच्या गोष्टी येत आहेत, सगळं तुमच्याकडे येते, तर ते तुम्हाला स्वीकारायचं आहे, ते तुम्हाला घेण्यासाठी बॅलन्स व्हायचं आहे, नवीन काहीतरी घडवायचं आहे. तर इथं हे मॅजिकली जे होते, चमत्कारिकरित्या बदलते, ते सुद्धा तुम्हाला स्वीकारायचं आहे. तर हा तुम्हाला मेसेज दिला जातोय. आणि नियती असं मॅजिकली तुमची लाईफ बदलतीये, तुमच्या आयुष्यात नवीन नवीन चेंजेस करून आणते, तर तुम्ही ते स्वीकारताय, तुम्हाला ते स्वीकारत पुढे जायचं आहे. तर रिडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण सबस्क्रायबर्सची एनर्जी आपल्या चॅनलला असते आणि तुमची जर एनर्जी तशी असेल तरच ती माझ्यापर्यंत कनेक्ट होत असते. ओके, तर पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.